धन्यवाद मंडळी. दोन्ही शाहिरांच्या प्रथम बाऱ्या संपवून मी माझे दुसरे बारीला सुरुवात करतोय. तुरेवाले शाहीर बाईंग बुवा, खरोखरच एक साजेशी अशी बारी केलात. मला वाटलं होतं कुठेतरी घुसाल, पण ते न घुसता एक सोज्वळ बारी केलात. खरोखरच तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझ्या बारीला सुरुवात करतो. आयोजकांचं म्हणणं आहे फक्त 5 मिनिटं बारी करायची. आता 5 मिनिटात नेमकं काय करायचं तो मोठा प्रश्न आहे. असो, तरी पण प्रयत्न करतो. प्रथम बुवांच्या प्रश्नांकडे वळतो. बुवाने आम्हाला प्रश्न दिला होता, कोणताही जप तप मशागत न करता धान्य पेरले, कोणताही जप तप मशागत न करता धान्य पेरले, आकाशात ढग प्रगट न होता रत्नांचा पाऊस पडला, त्या युग पुरुषाचे नाव काय? बुवा, आमच्या गुरुवर्यांच्या वाचनामध्ये जसं आलंय त्याप्रमाणे त्या योग पुरुषाचे नाव आहे अत्री ऋषी. बुवा बघा, कोणताही जप तप मशागत न करता धान्य पेरले, आकाशात ढग प्रगट न होता रत्नांचा पाऊस पडला, त्या युग पुरुषाचे नाव बुवा अत्री ऋषी आहे, असं आमच्या गुरुवर्यांच्या वाचनातून गेलेलं आहे. जर पटलं तर घ्या, नाहीतर विषय सोडून द्या. आणि दुसरा प्रश्न राहिला, तुम्ही जो आम्हाला प्रश्न, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारला होता की सारीपाट खेळत असताना पार्वतीने कोणता व कितवा अवतार घेतला व तुम्ही जे उत्तर सांगितलेले पूर्णपणे चुकीचं आहे, त्याच्यामुळे ते बुवा मला उत्तर पटलेलं नाही. मी माझ्या बारीला सुरुवात करतोय. बघा काय म्हणायचंय.
एकच एकच गाणं घेणार आहे, पण कसं घेणार आहे बघा बुवा. कसं पुढं पुढं नाचत हे बाईंग, कसं पुढं पुढं नाचत हे बाईंग, बाईंग भूत. हा, त्याच्यातला तो बाईंग नव्हे, भूत डकीन असला काय प्रकार नव्हे, बाईंग. हा, आता एखाद्याला आपण सांगतो की बुवा त्या बाईंगांना सांगा, निरोप द्या, असंच म्हणतो आपण, बाईंगच म्हणतो. म्हणून बुवा विषय सादर केलाय, राग मानू नका. विषयाकडे बोलतोय, काय म्हणायचंय बघा. कसं पुढं पुढं नाचत हे बाईंग, याला कसं समजत नाही ग, पुढं पुढं नाचत हे बाईंग, याला कसं समजत नाही ग, शक्ती तुऱ्यात बैला सांगतो रे बैला, शक्तीचा मान तो हाय ग, शक्ती तुऱ्यात बैला सांगतो रे बैला, शक्तीचा मान तो हाय ग.
शक्ती तुऱ्यात बैला सांगतो रे बैला, शक्तीचा मान तो हाय रे. शक्ती तुऱ्यात बैला सांगतो रे बैला, शक्तीचा मान तो हाय रे.
कसं पुढं पुढं नाचत हे बाईंग, याला कसं समजत नाही ग, पुढं पुढं नाचत हे बाईंग, याला कसं समजत नाही ग, शक्ती तुऱ्यात बैला सांगतो रे बैला, शक्तीचा मान तो हाय ग, शक्ती तुऱ्यात बैला सांगतो रे बैला, शक्तीचा मान तो हाय ग.
शक्ती तुऱ्यात बैला सांगतो रे बैला, शक्तीचा मान तो हाय रे. शक्ती तुऱ्यात बैला सांगतो रे बैला, शक्तीचा मान तो हाय रे.
तत्पूर्वी आलेले पारितोषिक स्नेहा संदेश निनावे यांच्याकडून 201 रुपये, अरुण जोगले यांच्याकडून 251 रुपये आलेले आहेत. तसेच महालक्ष्मी कलापथक ताडदेव, गुरुवर्य जानू नारायण वस्ताद कृष्ण अर्जुन यांचे शिष्य श्री जाकादेवी नृत्य कलापथक पेंडखळे वैतागवाडी, शाहीर दीपक मादे, सुहास कांबळे, विलास मादे, चंद्रकार भेरे यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तसेच रुपेश नमसरे यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्याचप्रमाणे एक शाहीर आहे, एकीकडे घन निळा सावळा काना, एकीकडे घन निळा सावळा काना तर दुसरीकडे राधिका गोरी, असे भासतात जणू एकमेकांना भेटले आहेत चंद्र आणि चकोरी, जणू एकमेकांना भेटले आहेत चंद्र आणि चकोरी. नंदकिशोर सुर्वे, संदेश जानसकर, तुषार जानसकर यांच्याकडून 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्याचप्रमाणे दीपक धाकू चिपटे यांच्याकडून 201, योगेश डोंगरकर 201, तसेच कैलासवासी कृष्णा गुणाजी चिपटे यांच्या स्मरणार्थ वनिता कृष्ण चिपटे व कृष्ण प्रसाद कृष्णा चिपटे यांच्याकडून 501 रुपयाचं भरघोस असं पारितोषिक आलं आहे. त्यांचे आम्ही आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय म्हणायचंय बघा व एक शेवटचं घेतोय. असो, मी माझी दुसरी वारी संपवतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आलेले पारितोषिक निलेश सरपरे. Hello hello, Nilesh Sarpare तसेच दादा सरपरे यांच्याकडून 1001 रुपयाचं पारितोषिक आलं आहे.
बाई ग म्हणायचं काय बघा, विषयाला विषय, भागाला भाग. आ आ आ आ आ की पती कुणाचा बाप कुणाचा, पती कुणाचा बाप कुणाचा, हे हिला कधी कळलंच नाही. अन मंतराच्या नादी लागून वाया गेली भरताची आई. राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यामधला एक बंधू भरत, त्याची आई कैकेयी. विषय बुवा भरत बुवांना बोलायचं आपलं काम नाही. विषयाला विषय म्हणायचं का बघा. या चार चौघात हिच्या घालूया भोकात, चार या चौघात हिच्या घालूया भोकात. लग्नाचा विषय बुवा, भरत बुवांच्या गोरी मातेच्या मंदिरात भरत यांचं लग्न विवाह सोहळा पार पडला. म्हणायचे काय, चार या चौघात हिच्या घालूया भोकात, घालून तनी नाकात नवरीची काढूया वरात, घालून तनी नाकात नवरीची काढूया वरात.
घालून तरी नाकात या नवरीची काढूया वरात.
चार या चौघात हिच्या घालूया भोकात, चार या चौघात हिच्या घालूया भोकात, घालून
तरी नाकात नवरीची काढूया वरात. घालून तरी नाकात नवरीची काढूया वरात.
ऐका ही वधूवरांची कहाणी, कराया गेला होता पाहणी.
कराया गेला होता पाणी, कराया गेला होता पाणी.
ऐका ही वधूवरांची कहाणी, कराया गेला होता पाहणी.
कराया गेला होता पाणी, कराया गेला होता पाणी.
कुशध्वजाची कन्या ही राणी, कुशध्वजाची कन्या ही राणी, मांडवी बसली देवपूजनी.
मांडवी बसली देव पूजनी, मांडवी बसली देव पूजनी.
मांडवी भरताची पत्नी, तिचं नाव मांडवी म्हणायचंय का? कुशध्वजाची कन्या ही राणी, कुशध्वजाची कन्या ही राणी, मांडवी बसली देवपूजनी.
मांडवी बसली देव पूजनी, मांडवी बसली देव पूजनी.
आली भरताच्या नजरेत झाला भयभीत उचित, आली भरताच्या नजरेत झाली भयभीत उचित, घालून तरी नाकात नवरीची काढूया वरात.
घालून तरी नाकात नवरीची काढूया वरात. घालून तरी नाकात नवरीची काढूया वरात.
चार या चौघात हिच्या घालूया भोकात, चार या चौघात हिच्या घालूया भोकात, घालून
तरी नाकात नवरीची काढूया वरात. घालून तरी नाकात नवरीची काढूया वरात.
शाहिरांनी जो आम्हाला प्रश्न विचारला होता त्यांचं आम्ही उत्तर या रंगमंचावर फोडलं होतं. रसिक प्रेक्षकांना साक्षी ठेवून गुरुवर यांच्या आदेशानं प्रश्नाचं उत्तर फोडलं. शाहिरांना ते मान्य नाही. असो, शाहिरांनी जे आमच्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला दिलेलं आहे ते शास्त्राधारे अपेक्षित होतं बुवा, आम्हाला सुद्धा ते मान्य नाही. असो, शाहिरी मुजरा करेन. या ठिकाणी रसिक प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक असं आहे. सुप्रिया सुरेश पाड्या 501, तुकाराम कृष्णा रामाडे 501 आणि सहपरिवार, समीर इंदुळेकर आणि सहपरिवार 501, लक्ष्मी शांताराम कोसंबे, 101, ऋत्वी रवींद्र कराटे 201, शाहीर विघ्नेश तांबे 501, रोशन हिराजी कुसम 201, उल्हास उमाजी बाईंग 501, अरुण जाधव 1001. या सर्व बक्षिसांची शाहीर स्वप्नील बाईंग शाहिरी मुजरा करतो. ऋणी आहे, धन्यवाद. वा राग नसावा, लोभ असावा. शाहिरांचं, रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे आपल्या शाहिराचं काम आहे. राग नसावा, लोभ असावा. शक्तितुराच्या नियमानुसार मानानं, सन्मानानं, आदरानं आरतीला बोलवते बुवा, आरतीला या. पार्वती शिवशंकर मधिया गणपती मांडीवर, पार्वती शिवशंकर मधिया गणपती मांडीवर, गणपती मांडीवर देवा सुंदर, गणपती मांडीवर देवा सुंदर, मांडीवर. बाग फुलेली फुल हे फुलले, जाई जुई मोगरा फुलांचा सुगंध सुटला बरा, फुलांचा सुगंध सुटला बरा.